तुम्ही कधी तेलामध्ये नारळ टाकून पाहिलाय का? अर्थात नसेल पाहिला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी नारळ घेतलेला आहे. तर आपल्याला नारळ हा फोडून घ्यायचा आणि त्यामधलं आतलं खोबरं घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्या. आज आपण एकदम नवीन पद्धतीची नारळाची रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पहा, अगदी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये नारळ कट केला तरी चालणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळा नारळ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला नारळ घालायचा आहे आणि मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. अजिबातसुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी न घालताच आपल्याला मिक्सरला हा नारळ वाटून घ्यायचा आहे. वाटल्यानंतर इथे मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही ही नारळाची रेसिपी एकदा केली ना तर नेहमी याच पद्धतीने करवाल, एवढे मस्त चवीची रेसिपी तयार होते. तर इथे पाहू शकता मी सगळा नारळ एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी 1 चमचा जिरा पावडर घातलेली आहे. जिरा पावडर घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायचे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर घातली की रंग अगदी छान येतो. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार मिरची पावडर घालायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. मोजून घेतलं की या ठिकाणी मी 3 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ घातलं की आपल्याला नारळामध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा केली ना तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नारळ विकत आणून नक्कीच कराल. तर इथे पाहू शकता मी बेसन पीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातला की छान अशी चव येते. ओवा घातल्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ ओवा घातल्यानंतर परत इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. मला खात्री आहे की तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबरोबर लगेच ही रेसिपी करायला घ्याल. केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. तर इथे पाहू शकता मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते. तुम्हाला जर नारळ खूप ओलसर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून बेसन पीठ घालू शकता.
पण इथे पाहू शकता अगदी बेसन पीठ व्यवस्थित झालेलं आहे आणि छान असे आपले बॉल्स तयार झालेले आहे. पाहू शकता आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे बॉल्स तयार करून घेते. तुम्ही पाहुणे आल्यावर करा किंवा नाश्त्यासाठी करा किंवा तुम्ही या बॉल्सपासून काय करू शकता ते तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी शेवट मी सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. इथे पाहू शकता तुम्ही मी सगळे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं. तेल गरम झालं की आपल्याला या ठिकाणी गॅस बारीक करायचा आहे. त्यानंतर इथे मी तेलामध्ये छोटे छोटे बॉल सोडते आणि आपल्याला छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त लगेच तेलामध्ये जास्त बॉल सोडू नका. अगदी आपल्याला 6 ते 7 बॉल्स तेलामध्ये सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान असे गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आहे की नाही अगदी वेगळी रेसिपी आज मी तुम्हाला नारळापासून दाखवलेली आहे. नेहमीच तुम्ही नारळापासून बर्फी किंवा ओल्या नारळाच्या करंज्या किंवा तुम्ही अजून काय बनवत असाल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. पण ही रेसिपी तुम्ही नक्कीच केली नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. एकदा जर केली ना तर घरातले अगदी आवडीने खातील आणि नेहमीच तुमच्याजवळ ही रेसिपी करून मागतील. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असे बॉल्स दोन्ही साईडनी तळलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर लगेच तुम्ही लाईक कराल. तर चला इथे मी सगळे तेलामधले बॉल्स एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरे सुद्धा बॉल्स तळून घेणार आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहे. तर आपले सगळे बॉल्स तयार झालेले आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही ह्या बॉल्सपासून काय करू शकता, तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संगसुद्धा खाऊ शकता किंवा आपण जे नॉनव्हेजच्या भाजीसाठी वाटण काढतो ते वाटण वापरून तुम्ही याची भाजीसुद्धा तयार करू शकता. अगदी मटणाच्या भाजीलासुद्धा मागे सरेल एवढी भन्नाट चवीची भाजी तयार होते. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.